लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा आपल्या हक्काचे चॅनल जाने मराठी सगळ्यात सगळेच आपले लोक नेहमीच बघतो किल्ल्यावर ते सगळे फिरायला जात तुमचं तुम तुमच सहकार सगळ्यांच असल्यामुळे आपला एरिया सगळा स्वच्छ असतो आपल्याच एरियाला सगळं शहर शहराला स्वच्छ दिला सगळ्यात मोठा हातभार तुमचा आहे आपलं शाहूनगर स्वच्छ करण्यासाठी सगळ्यांचं मोठ योगदान आहे आणि कधीही काही अडचण आली खेमा आहे रोज इथे यायचं गप्पा टप्पा करायच्या चहा कॉफी घेऊन जायचं

असलम अलैकुम हमर लिखी पड़े कसलों लिखी आप इसे ट्राई करें लिख रहे हैं ये पूजा आतू की है ना ही प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये प्रभा क्रमांक एकोणीस मध्ये निवड झालेली आहे आमचं मी भाग्य समजेल मिळाले सागर सर असतील मॅडम असतील हे आमचं भाग्यच आहे इथून पुढे आम्ही असंच बाप स्वच्छ छान ठेवण्याचा प्रयत्न करू आता ऑफरला हा एकवीस तारखेला निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आपल्या आमची पत्नी सोहिम लता सागर भोसले यांची निवड झाली नगरसेविका म्हणून तर हे कामकाज चालू मी लवकरात लवकर करणं गरजेचं आहे आपल्या प्रभागातील स्वच्छता असेल आपल्या प्रभागातील नागरिकांचे प्रश्न असतील प्रत्येक वेगवेगळ्या समस्या आहेत कुठं लाईट आहे रस्ता आहे गटर आहे पाणी आता हे जवळजवळ आज बरोबर दहा दिवस झाले निवडून आणि आम्हाला लवकरात लवकर आपल्या प्रभागातील सर्व सर्व नागरिकांसाठी सर्व पालण्यामध्ये काम अतिशय चांगल्या कर पद्धतीने हो। करता आहोत त्यासाठी पहिल्यांदा आम्ही काल नगरपालिकेतील सर्व विभागांची माहिती घेतली त्याच पद्धतीनं सर्व कर्मचाऱ्यांना गुलाब पुष्प दिवून मदतीचं आवाहन केलेलं आहे आजही त्याच पद्धतीने आपल्या या प्रभागातील सर्व स्वच्छता आरोग्य कर्मचारी जे आहेत त्यामध्ये सर्वजण आपल्या शामनुजरसाठी खूप म्हणजे खूप सहकार्य करतात कामही खूप चांगलं आहे कोणीही कामात ढकल करत नाही टाइमपास करत बसत नाही कोण सर्व महिला मंडळ असेल आम्ही या महिला मंडळांना प्रत्येक ठिकाणी नेहमी बघत असतो तसंच बघायला गेलं तर वा आपला प्रभाव खूप मोठा आहे जवळजवळ बेचाळीस कॉलनीज आहे आणि त्या महागाचा थोडा कर्मचारी इथं कमी पडता येतो तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा भविष्यात कर्मचारी आपल्याकडे कसे कर वाढवता येतील त्याच पद्धतीनं महिला कर्मचाऱ्यांची सुद्धा संख्या कशी वाढवता येईल हा सुद्धा प्रयत्न करणार आहे पूर्ण शाहूनगर स्वच्छ आणि सुंदर शाहूनगर करण्यासाठी सगळ्यात मोलाचं सहकारी असणार आहे या लोकांचं असणार आहे वेळोवेळी या लोकांना कोणतीही अडचणी आल्या कोणती तक्रारी आल्या यांना कोणत्याही गोष्टीची गरज असेल तर आम्ही सर्वजण श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह त्याच पद्धतीने जे सोशल फाउंडेशन असेल आणि त्याच पद्धतीने नगरसेवक आमच्या सौ सौमलता सागर भोसले त्यांची वेळोवेळी या सर्व कर्मचाऱ्यांची काळजी घेण्याचं काम आम्ही नक्कीच करणार आहे या कर्मचाऱ्यांना आपल्या सगळ्यात महत्वाची गोष्ट भविष्यात कोणत्याही प्रकारची थंडीत स्वेटरची गरज आहे किंवा पावसाळ्यात रेनकोटची गरज आहे नगरपालिकेकडून तर मिळतच असेल परंतु आम्हीही आमच्या पद्धतीनं या कर्मचाऱ्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न कारण हे जर असतील तरच आपलं शाहू नगर स्वच्छ राहू शकणार आहे त्यामुळं आज मुळात या सर्व महिला बहिणींच त्याच पद्धतीने सर्व आमच्या मित्रांचं सुद्धा या ठिकाणी आम्हाला छोटेखानी

ने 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 हे नेहमीच आम्ही पाहतो आजच नाही आणि नेहमी सकाळी मॉर्निंग वॉकला जरी गेलं तरी किल्ल्यावरती छान प्रसन्न वाटतं कारण तिथे हे लोक सगळे स्वच्छता करत असतात आपल्या शाहूनगर मध्ये कुठेही तुम्ही फिरायला गेलात तरी या लोकांचं काम सुरूच असत म्हणजे हे सगळे आहेत म्हणून आपला प्रभाग स्वच्छ आहे आणि जास्तीत जास्त हे शंभर टक्के प्रयत्न करत असतात बऱ्याच जाण्यांना कुठे कचरा वगैरे दिसला तर याच्या अगोदर जर सांगत होतो आणि लगेच येऊन लग, त्यांचे मेन साहेब त्यांच्या माध्यमातून ते काम पूर्ण त्यांनी केलेली आहे प्रत्येक वेळेचं सरकारी आहे आणि शंभर टक्के इथून सुद्धा इथून थोडं जायचं सरकारी आम्हाला लागणार आहे त्यामुळे आज आपल्या घरच्याच माणसाचा छोटिकाणी मी सत्कार घेतलेला घेत केला आहे काय सत्कार नागरिक घेतायत सत्कार नागरिक सत्काराला बोलवत आहेत प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय परंतु मी काम करणारा माणूस आहे मला तसं बघायला गेलं तर माणसातला माणूस आहे मला जास्त मोठेपणा कधीच आवडत नाही त्यामुळं पहिल्यांदा नागरिकांच्या फायद्याचं जे काय आहे ते करायचं माझ्या डोक्यात समारंभ हे होतच तो कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणं गरजेचं आहे आता आज तर ह्या कर्मचाऱ्यांची सगळ्यांची या ठिकाणी छोटीशी सत्कार घेतलेलेच आहेत मात्र इथून पुढे प्रत्येक शाहू चौक असतील किंवा प्रत्येक कॉलनी असतील त्यानंतर प्रत्येक ठिकाणची तुंबलेली गटर असतील कसरा तर ह्याच्यावरती आमचं प्रकर्षण जास्त करून लक्ष असणार आहे जे शाहू मनामध्ये आहे ते कायमस्वरूपी शाहुनगरवासियांना दिसलं पाहिजे यासाठी खरोखर आम्ही प्रयत्न करणार आहे त्यामुळं काही सत्कार वगैरे जे बोलवत आहेत ते तरी ठीकच आहे तो आ, नागरिक प्रेमानं बोलवत आहेत मात्र मी पहिल्यांदा कामाला महत्व देतोय आणि त्यामुळं आजपासून तशी बघायची प्रत्यक्षात नगर साठी सुरुवात होत आहे सर्व शाहनगर वासियांसाठी आपण दोन हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत त्या हेल्पलाईन नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतीलच कधीही कोणत्याही प्रकारची तक्रार असेल आरोग्य बाबत तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता स्वच्छता असेल आरोग्य असेल रस्ते असेल लाईट असेल किंवा तुमचे गटर्स असतील या सर्वच गोष्टींच्या विषयी तुम्ही आमच्या जे दोन स्क्रीनवरती हेल्पलाईन नंबर दिले आहेत त्याच्यावरती संपर्क साधा मोस्टली बऱ्याच लोकांच्याकडे ते लोकां हेल्पलाईन नंबर फार चार वर्षापासून आहेतच परंतु पुन्हा एकदा ह्या नंबरवरती आता कॉन्टॅक्ट करून तुम्ही या आपल्या सर्व कोणत्या समस्या सांगू शकता एवढ्या शक्य आहे तेवढ्या लवकर ते तात्काळ निवारण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत संपूर्ण शाहूनगरवासियांनी आम्हाला साथ दिलेली सोब दिले, आहे सोबत दिलेली आहे जो आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे खरोखर हा विश्वास सार्थ करून दाखवणार आहे शंभर टक्के त्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही चोवीस तास किंवा फक्त पाचच वर्ष नाही तर इथून पण नेहमी आहे तोपर्यंत शाहू नगर वासियांच्या आपल्या शाहू नगरच्या संपूर्ण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील